दिसायला हिरवा पण चवीला अफलातून लागणारा हा भात, ज्यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आणि फायबर आहेत. असंच आपण हा बघणार आहोत palak rice, जे सगळे आवडीने खातील. तर ह्यासाठी कृती बघूया. इथे मी बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे बासमती तांदूळ नसेल तर ठेवणीतला कोणताही भात तुम्ही तांदूळ वापरू शकतात, जसं वाडा कोलम, HMT कोलम. ह्यामध्ये इंद्रायणी तांदळाचा वापर कृपया करू नका. तर इथे मापाप्रमाणे 1.5 वाटी मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे 3 ते 4 वेळा. त्यामध्ये 2.75 वाटी पाणी टाकायचं आहे. सुटसुटीत भात लागणार आहे, त्यासाठी मी हे प्रमाण दाखवते आहे. पाणी टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं 1 चमचा तेल टाकायचं आणि ढवळून घेऊन आपल्याला कुकर लावून घ्यायचं आहे. तर कुकर लावताना आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत हाय फ्लेमवरती. जर तुम्ही भिजत घालत असाल बासमती तांदूळ अर्धा तासासाठी आधी, तर 2 शिट्ट्यामध्ये हा भात होऊन जातो. तर इथे मी पूर्वतयारी नाही केलेली आहे, लगेच धुवून मी कुकरला लावलेला आहे तांदूळ. मग आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपण इथे दुसऱ्या बाजूला पाणी गरम करत ठेवलेलं होतं, त्यामध्ये एक मोठी जुडी आपल्याला पालक स्वच्छ करून ह्यामध्ये टाकायचं आहे. देठासकट, देठामध्ये भरपूर फायबर असतात, त्यामुळे 5 मिनिटं छान आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे पालक. 5 मिनिटांनंतर आपल्याला हा पूर्ण पालक काढून थंड पाण्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून त्याची शिजण्याची प्रक्रिया आहे ती थांबणार इथे. तर आपल्याला पूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थंड पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे थोड्या वेळसाठी. पालक आपला थंड होईपर्यंत आपल्याला वाटणाची तयारी करायची आहे. इथे आपण 1 वाटी सुकं खोबरं, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 1 चमचा जिरे, 5 हिरव्या मिरच्या आणि मूठभर आपण इथे कोथिंबीर देठासकट घेतलेली आहे. तर वाटण करताना आपण हे सर्व जिन्नस टाकायचं आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तिखट किती खाता त्याप्रमाणे कमी जास्त करू शकतात. इथे मी पिवळट अशा हिरव्या मिरच्या घेतल्या ज्या तिखट कमी असतात. तर हे वाटण करताना आपल्याला फार कमी पाण्याचा वापर करायचा आहे. हे आपलं पूर्ण तयारी करून झालेली आहे, पूर्वतयारी. इथे ग्रेव्ही, वाटण आणि आपला भात. तर फोडणीची तयारी करूया. इथे आपण 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि 1 चमचा आपण तूप टाकून यावरती जे तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स असतील ते टाकून घ्यायचे. इथे मी काजू आणि बदामचा वापर केलेला आहे. ते छान भाजून घेतले की आपल्याला काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये.
यामध्ये 2 ते 3 हिरवी वेलची टाकायची आहे, त्यावरती एक चक्री फूल, एक दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 काळी मिरी, 4 ते 5 लवंगा आणि 3 ते 4 तमालपत्र टाकून आपल्याला ह्यावरती हिरवं वाटण जे काढून ठेवलेलं आहे ते छान परतून घ्यायचं आहे तेलावरती, तेल सुटेपर्यंत कचवटपणा निघून जायला हवा तोपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बाकीचे मसाले टाकायचे आहेत. तर सुरुवातीला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा आपण इथे गोडा मसाला आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाला टाकून छान एकदा परतून घ्यायचा आहे. सर्व परतून झाल्यानंतर आपण एक एक चमचा करून त्यामध्ये पालकची प्युरी टाकणार आहोत. या पद्धतीने व्यवस्थित हे सर्व दोन्ही गोष्ट एकजीव झाली पाहिजे ह्याची खबरदारी घ्यावी इकडे. तर 1 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. त्यावरती चवीनुसार मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, आपण भात शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे, तर त्याप्रमाणे आपल्याला इथे कमी जास्त मिठाचं प्रमाण करायचं आहे. एकजीव केल्यानंतर आपण त्यावरती शिजवलेला हा भात टाकायचा आहे. हा बघा, एकदम सुटसुटीत हा भात झालेला आहे, अजिबात चिवट कुठे पण नाही आहे. त्याचे प्रमाण मी सांगितलं ते एकदम योग्य प्रमाण आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर दही असेल तर ह्यामध्ये 2 चमचे दही पण यावेळेला तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. या पद्धतीने तुम्ही जर सकाळच्या टिफिनला हा रेसिपी बनवत असाल तर वेगळी भाजी किंवा चपाती बनवायची गरज नाही. पोटभर अशा ही रेसिपी आहे, मुलं पण आवडीने खातील. तर हे व्यवस्थित असे एकजीव करून घ्या. त्यानंतर तुम्ही जे तळलेले काजू आणि बदाम आहेत ते टाका यावेळेला. आता इथे 5 मिनिटं गॅस बंद करून आपण हा भात ठेवलेला होता, हा कढईमध्ये काढून सर्व करूया. चवीला इतकं उत्तम लागतं, तुम्ही बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि मुलं जी खात नाहीत, नाकं मुरडतात पालक बघून, ती पण आवडीने खातील हा भात. तर नक्की एकदा हा करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तोपर्यंत धन्यवाद.